नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. घरातल्या मंडळींसाठी काहीतरी स्पेशल बनवायचं आहे, पाहुणे आलेले असेल किंवा बर्थडे पार्टी वगैरे आहे, वीकेंड आहे, काहीतरी स्पेशल रेसिपी आपल्याला ट्राय करायची असते. नेहमीचे तेच तेच पदार्थ न करता आज आपण मस्त वेगळी रेसिपी बनवतोय. मी सुद्धा आमच्या घरी लंचला पाहुणे आले होते तेव्हाच बनवली होती. तर इथे आपण सर्वात आधी मशरूम घेतलेले आहे. बटर मशरूम आहे, 200 ग्रॅम इतके हे मशरूम आहे. एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. मशरूम छान फ्रेश बघून घ्यायचे. फ्रेश आहे की नाही कसे ओळखायचे, तर चांगले फ्रेश ताजे मशरूम असले की ते पांढरे शुभ्र असतात, थोडेसे काळपट असतात ते शिळे असतात. आता मशरूम स्वच्छ करण्यासाठी एक खास ट्रिक, एका भांड्यात मशरूम काढून घेतले, त्यावर 1-1.5 चमचा तांदळाचं पीठ घालायचं, हलक्या हाताने चोळून घ्यायचं. वर असलेली ती पातळ स्किन वगैरे निघून जाते. मशरूम झटपट स्वच्छ होतात. अजिबात हाताने वगैरे स्वच्छ करत बसण्याची गरज नाही आहे. अगदी 2 ते 3 मिनिटाच्या आत 200 ग्रॅम मशरूम पटकन स्वच्छ होतात. फक्त हलक्या हाताने चोळून घ्यायचं. तांदळाचं पीठ थोडंसं खरखरीत असतं, मशरूम पटकन स्वच्छ होतात. आता 2 ते 3 वेळा स्वच्छ हलक्या हाताने धुवून घेऊया. मशरूम छान असे क्लीन झाले, 2 मिनिटं बाजूला ठेवूया. एका भांड्यामध्ये घरातली जी आमटीची स्टँडर्ड साईजची वाटी असते त्याने 2 वाट्या बासमती तांदूळ घेतलाय. वजनी हा 350 ग्रॅम इतका आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतला 2 ते 3 वेळा. भरपूर पाणी घालून 30 ते 45 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. आता आपल्याला मशरूम कापून घ्यायचे, तर सर्वात आधी देठाचा थोडासा भाग कट करून घ्यायचा आणि एकाचे 2 तुकडे करायचे. मशरूम जास्त बारीक वगैरे चिरून घ्यायचा नाही, कारण शिजल्यानंतर तो श्रिंक होतो, त्यामुळे फक्त एकाचे 2 तुकडे करायचे. या पद्धतीने मागचा देठाचा भाग थोडासा कापायचा, बाकी थोडंसं राहू द्यायचं. या पद्धतीने सगळे मशरूम कट करून घेते. त्यानंतर इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलं आहे, त्यामधून साधारण 50 ग्रॅम इतकं पनीर मी काढून घेतलं आणि बाकीचं पनीरचे आपण काप करून घेणार आहोत. तर खूप लहान नाही आणि खूप मोठे नाही, तर असे मध्यम काप करून घ्यायचे. तर पनीरसुद्धा आपण छान कट करून घेतलं. आधी स्वच्छ धुवून मी त्याला पुसून घेतलं, जास्त ओलं घ्यायचं नाही. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो, टोमॅटोचे सुद्धा आपल्याला जाड काप करून घ्यायचं आहे. टोमॅटो तुम्हाला स्किप करायचा असल्यास करू शकतात किंवा मग प्युरी वापरायची असेल तर ती कधी वापरायची ते सांगते पुढे. आता छान आपलं सगळं साहित्य कापून झालं आहे. एक मिश्रण तयार करायचं आहे. एका बोलमध्ये सारख्या वाटीने 3/4 वाटी आपण दही घेतलं आहे. हे दही घट्ट होतं म्हणून मी पाऊणच वाटी घेतलं, पातळ असेल तर संपूर्ण एक वाटीभर घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये पाव चमचा हळद, 2 लहान चमचे धनेपूड, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, फक्त रंगासाठी काश्मीरीसुद्धा वापरू शकतात. याचा तिखटपणा अगदीच कमी असतो आणि रंग छान येतो. तिखटपणासाठी मी हिरव्या मिरची वापरणार आहे. त्यानंतर एक लहान चमचा गरम मसाला पावडर, चमचा अगदी लेवल करून सपाट करून घालायचा आहे, खूप फुल भरायचा नाही. आणि लहान टीस्पून आहे, 1 टीस्पून गरम मसाला पावडर. गरम मसाला पावडर नसेल घालायची तर तुम्ही 2 चमचे बिर्याणी मसाला यामध्ये घालू शकतात.
त्यानंतर चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हा घरी तयार केलेला गरम मसाला पावडर आहे म्हणून अगदी फ्लेवरफुल आणि फ्रेश आहे, त्यामुळे फक्त मी 1 टीस्पून घातलाय, पुरेसा आहे. तुम्हाला याची रेसिपी पाहायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा. गरम मसाला पावडर नसेल तर 2 चमचे बिर्याणी मसाला घातला तरीही चालेल. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित फेटून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे दह्याच्या गाठी गुठळ्या मोडल्या जातात, सगळे मसाले छान मिक्स होतात. आता सारख्याच वाटीने मी अर्धी वाटी फ्रोझन मटार घेतलाय, नसेल तर स्किप करू शकतात, ताजा असेल तर ताजा घातला तरीही चालेल. त्यानंतर चिरून घेतलेला टोमॅटो, पनीर आणि मशरूम या पेस्टमध्ये घालायचे आणि हलक्या हलक्या हाताने आता यांना मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने करा म्हणजे पनीरचे तुकडे वगैरे तुटणार नाही. असं हातानेच छान मॅरिनेट करून घेतलं की एकसारखा मसाला, दही, मशरूम आणि पनीरवर व्यवस्थित लागलं जातं. अगदी परफेक्ट प्रमाणात आपण तयार केलं होतं म्हणून मॅरिनेशन छान झालं आहे. आता पुढची तयारी करेपर्यंत झाकून 15-20 मिनटं मॅरिनेट व्हायला बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी 4 मध्यम आकाराचे आणि एक लहान असा कांदे घेतलेले आहे. तुमच्याकडे मोठे असेल तर 4च घेतले तरीही चालेल. कांदा आता आपल्याला उभा लांब पातळ चिरून घ्यायचा आहे. कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या व्हायला हव्या म्हणून कांद्याचा वरचा पिवळा देठ कापून घ्यायचा आणि छान लच्छे पडावे म्हणून कांदा उभा न पकडता आडवा पकडायचा आणि या पद्धतीने 4 ते 5 कांद्यांचे आपल्याला असे उभे लांब पातळ काप करून घ्यायचे. आता कढईमध्ये 4 चमचे तेल घेतलंय, जी तेलाच्या किटलीतली लहान पळी असते तिने, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तेल कमी जास्त केलं तरीही चालेल. तेल चांगलं गरम झालंय, जो कांदा आहे तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे, आपल्याला याचा बरिस्ता तयार करायचा आहे. आज आपण मशरूम पनीर बिर्याणी करतोय, दम बिर्याणी थोड्या वेगळ्या पद्धतीने आहे नेहमीपेक्षा, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. आता हा कांदा आपल्याला छान ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, तर छान असा मध्ये मध्ये मिक्स करत राहायचा. कांदा आपण दुसऱ्या बाजूला बिरिस्ता तयार होण्यासाठी ठेवूया. छोटा बर्नर आहे म्हणून मी गॅस मोठाच ठेवणार आहे. एका साईडला आपण बिर्याणीचा तांदूळ उकळण्यासाठी पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर पाणी थोडंसं जास्त घ्यायचं आणि भांडंसुद्धा थोडं मोठं घ्यायचं, म्हणजे तांदूळ चांगला उकळला जातो, चिकट होत नाही. तांदूळ उकळण्यासाठी जे पाणी आपण घेतोय त्यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे. फक्त इथेच खडे मसाले वापरायचे, आपल्याला अजून खडे मसाले कुठेच वापरायचे नाहीये. तर 2 तमालपत्र घेतलेले आहे, 1 इंच दालचिनी, 3 हिरव्या वेलची पुढून थोड्याशा उघडून घेतल्या आहे आणि 4 ते 5 लवंग, अर्धा लहान चमचा जिरे, त्याचसोबत मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं जास्त घालायचं कारण तांदूळ शिजवून आपण पाणी काढून टाकतो त्यामुळे. तर मी 2 टीस्पून इथे मीठ घातलं आहे, तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घाला. आता मोठ्या आचेवरती पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे.
पाणी आपलं एका साईडला उकळतंय तोपर्यंत पहा कांदासुद्धा छान असा हलका हलका ब्राऊन व्हायला लागलाय. अजून 1-1.5 मिनटं करेल, त्यापेक्षा जास्त नाही. कांदा खूप जास्त काळपट करायचा नाही, असा लालसर थोडासा असा क्रिस्पी जाणवू लागला की काढून घ्यायचा, कारण तो त्याच्या हीटमध्ये अजून थोडासा कुक होतो. आता झाऱ्याच्या मदतीने संपूर्ण कांदा आपण असं तेल निथळून काढून घेणार आहोत. आता जरी मऊ दिसत असला तरी थोडीशी हवा लागली, गार झाला की तो कुरकुरीत होतो. सगळाच कांदा आपल्याला एका ताटामध्ये वेगळा काढून घ्यायचा आहे. तेल असं आपण झाऱ्याने दाबून निथळून घेऊया, म्हणजे उरलेल्याच तेलामध्ये आपल्याला पुढच्या बिर्याणीची तयारी करता येईल. हा कांदा आता थोडासा मोकळा करून घ्यायचा आणि थोडा वेळ बाजूला ठेवूया, लगेच कुरकुरीत होतो. इथे पाहू शकतात बिर्याणीचा तांदूळ उकळण्यासाठीचं पाणी गरम झालंय. पाण्याला उकळी आली की लगेच तांदूळ घालायचा नाही, 1-1.5 मिनटं उकळू द्यायचं, म्हणजे खडे मसाल्यांचं जे फ्लेवर आहे ते त्यामध्ये छान उतरतात. त्यानंतर एका चाळणीच्या मदतीने आपण हे खडे मसाले काढून टाकणार आहोत, कारण खाताना दाताखाली येतात आणि मग ते चांगलं वाटत नाही आणि हवा तितका फ्लेवर पाण्यामध्ये आता उतरलेला आहे. फक्त तमालपत्र तितकं मी राहू देणार आहे. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालायची आहे थोडीशी आणि जो तांदूळ आपण 30 ते 45 मिनटं भिजवला होता पाणी निथळून यामध्ये घालायचा. तांदूळ शिजायला घालताना पाणी उकळतं असावं, म्हणजे तांदूळ पटकन चांगला शिजला जातो आणि चिकट होत नाही, मोकळा सळसळीत होतो. तांदूळ घातल्यानंतर यामध्ये मी 1 टीस्पून व्हिनेगर घालणार आहे. तुम्ही याऐवजी एका लिंबाचा रस घातला तरीही चालेल. व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घातल्याने जिऱ्यामुळे पाण्याचा रंग पिवळा झाला होता, तांदूळसुद्धा पिवळा झाला असता, तर व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घातला की तो पिवळापणा निघून जातो, तांदूळ चांगला मोकळा सळसळीत आणि पांढरा शुभ्र होतो. आता गॅस मोठा ठेवायचा. मोबाईलवर टाईम लावून फक्त 7 ते 8 मिनटं हा तांदूळ पाण्यामध्ये खळखळ उकळवून घ्यायचा आहे. 7 ते 8 मिनिटांमध्ये 80 ते 90% तांदूळ शिजला जातो. बिर्याणीसाठी फक्त आपल्याला 80 ते 90% तांदूळ शिजवायचा आहे, कारण आपण पुढे दम देणार आहोत. एक 7 ते 8 मिनटं झाले, असं दाबून पाहायचं, लगेच तुकडा पडतो पण मॅश व्हायला नको, इतकाच तांदूळ शिजवायचा. लगेच हा तांदूळ आता एका चाळणीवरती आपल्याला काढून घ्यायचा आहे. तांदूळ आपण चाळणीवर काढला, असा पसरट करून बाजूला ठेवून देऊया, म्हणजे चिकट होणार नाही. मोठ्या भांड्यामध्येच ठेवायचा, खाली एक भांडं ठेवलं म्हणजे एक्स्ट्रा पाणी निथळून जाईल. आता एक वेगळं आणि झटपट वाटण करायचं आहे. जे कांदे आपण परतून घेतले होते त्यामधला फक्त थोडासा कांदा लेअरिंगसाठी काढून घ्यायचा आणि बाकीचा संपूर्ण कांदा आपल्याला वाटणामध्ये घ्यायचा आहे. तर वाटण करण्यासाठी पहा इथे तळलेला कांदा आहे, 7-8 लसूण पाकळ्या आहे, 4-5 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं आहे. तिखटपणासाठी मी हिरवी मिरची वापरली आहे, ही अजिबात तिखट नाही आहे म्हणून मी थोडी जास्त घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. पाणी न घालता छान बारीक वाटण केलं. आता ज्या तेलामध्ये आपण कांदा तळला होता ते तेल आपण परत एकदा गरम केलं. तुम्हाला कमी वाटत असल्यास थोडंसं तेल वाढवू शकतात. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं छान फुललं की आलं, लसूण, मिरची आणि तळलेल्या कांद्याचं जे वाटण आहे ते वाटण घालायचं.
आता छान असा आलं मिरची लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने वाटण करून एकदा बिर्याणी करून पहा, नेहमीपेक्षा थोडी वेगळी आहे, जास्त खडे मसालेसुद्धा आपण यामध्ये वापरत नाही आहे. छान परतून झालं. आता इथे मी अख्खा टोमॅटो मॅरिनेशनमध्ये घातला होता. तुम्हाला जर टोमॅटो प्युरी घालायची असेल तर मिरचीचं वाटण परतलं की टोमॅटो प्युरी घालून परतून घ्या. त्यानंतर मग आपण मॅरिनेट केलेल्या भाज्या यामध्ये घालायच्या. आपण अख्खा टोमॅटोच वापरलाय, चव छान लागते. वाटण छान परतवून झालं, त्यामध्ये मॅरिनेट केलेल्या संपूर्ण भाज्या घालायच्या. गॅस सुरुवातीला थोडासा मोठा ठेवायचा आणि 1-1.5 मिनटं आपण हे छान परतून घेणार आहोत, म्हणजे मसाल्यांचे फ्लेवर रिलीज होईल, दहीसुद्धा छान परतवलं जाईल आणि फाटणार वगैरे नाही. तर हलक्या हलक्या हाताने मिक्स करायचं, म्हणजे पनीरचे वगैरे सुद्धा तुकडे होत नाही. छान असं आपण इथे 1-1.5 मिनटं परतवून घेणार आहोत. 1-1.5 मिनिटांनंतर गॅस कमी करून एक 5 मिनटं मंद आचेवरती शिजू द्यायचं आहे. तर मशरूम छान असा शिजला जाईल, मसालेसुद्धा छान परतवले जातील. आताच खूप सुंदर सुगंध यायला लागलाय, रंगसुद्धा मस्त खुलून येतोय. फक्त मध्ये मध्ये तळापासून हलवत राहायचं. एक 5 मिनटं झाले, आता मशरूम शिजायला लागलाय आणि पाणी सोडायला लागलंय. तर गॅस मध्यम करायचा आणि मध्यम आचेवर अजून एक 5 मिनटं शिजू द्यायचं आहे. तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत 10 ते 12 मिनटं झाले. मंद आचेवर 5 मिनटं शिजवलं आणि मध्यम आचेवर 5 ते 7 मिनटं अजून इतकाच वेळ मशरूम शिजवायचा आहे. परफेक्ट शिजलं आहे, कारण आपण दम देणार आहोत, त्यामध्ये अजून शिजलं जातं, म्हणून एक 70 ते 80%च मशरूम शिजवून घ्यायचं. 10 ते 12 मिनटामध्ये ही ग्रेव्ही किंवा भाजी तयार होते. आता याच कढईमध्ये मी बिर्याणीचे थर देणार आहे, म्हणून अर्धी भाजी काढून घेतली. गॅस मी बंद केलेला आहे, कारण कढई फार गरम आहे, बिर्याणीचे लेअर लावेपर्यंत खालून जास्त गरम व्हायला नको म्हणून. दुसऱ्या साईडला एक तवा गरम करायला ठेवला, कारण त्यावर आपण बिर्याणीचं भांडं ठेवणार आहोत. आता अर्धी भाजी जी खाली होती तिला व्यवस्थित सेट केली, त्यावर अर्धा भात घालायचा आहे. वरतून तळून घेतलेला कांदा म्हणजेच बिरिस्ता, सोबतच चिरून घेतलेला पुदिना, चिरून घेतलेली कोथिंबीर आणि त्यासोबत इथे मी केशरचं दूध केलं आहे. केशरच्या दुधामुळे एक छान फ्लेवर येतो आणि बिर्याणी मॉइस्टसुद्धा होते. केशर नसेल तर थोडासा पिवळा रंग घातला तरीही चालेल. आता यावर तुम्हाला हवं तर तुम्ही गरम मसाला भुरभुरू शकतात, पण मला तितकीशी गरज वाटत नाही. त्यानंतर ही मशरूम पनीरची पूर्ण जी ग्रेव्ही भाजी आहे ती लावायची आणि उरलेला तांदूळ परत व्यवस्थित थर द्यायचा आहे. परफेक्ट असे लेअर लागले जातात. ही बिर्याणी 3 ते 4 जणांना पुरते, म्हणजे 3 मोठे आणि एक मूल घरातलं, असं 3 ते 4 जणांना फक्त बिर्याणी खाणार असाल तर. माझ्याकडे गेस्ट आले होते, यासोबत दुसरा मेन्यूसुद्धा होता, तर आम्हाला जास्त जणांनाही पुरली. तर तांदूळ लावून झाला लेअर, त्यानंतर बिरिस्ता, चिरलेला पुदिना, कोथिंबीर, केशरचं दूध. हवं तर तुम्ही यावर लिंबाच्या फोड ठेवू शकतात, मिरची ठेवू शकतात. इथे आपण मशरूम पनीर बिर्याणी करताना कुठेही जास्त खडे मसाले वापरले नाही आहे, जास्त प्रमाणात मसाल्यांचा वापर केला नाही आहे, तरी परफेक्ट ही बिर्याणी होते. घट्ट बसेल असं झाकण यावर ठेवायचं. तवा आपण गरम केला होता त्यावर हे बिर्याणीचं भांडं ठेवायचं. यावर मी वजन ठेवणार आहे. तुम्ही हवं तर झाकणाच्या आधी फॉईल पेपर लावू शकतात किंवा झाकण ठेवल्यावर कडेने कणकेने सील करू शकतात, पण हे झाकण छान बसतं म्हणून मी काही लावत नाही आहे. वरतून वजन ठेवलं आहे. मंद आचेवरती 20 मिनटं बिर्याणीला दम द्यायचा आहे. भांडं तव्यावर ठेवलं आहे आणि 20 मिनटं दम देऊया. तर इथे एक 20 मिनटं मंद आचेवरती बिर्याणीला दम दिला. गॅस बंद करायचा आहे आणि 15 मिनटं अशीच राहू द्यायची, म्हणजे छान ती तिचे फ्लेवर सेट होतात, बिर्याणी सेट होते. 15 मिनटांनंतर झाकण उघडायचं. तर इथे एक 15 मिनटं झाले गॅस बंद करूनसुद्धा आणि इथे पहा बिर्याणी आहा अप्रतिम झाली होती. झाकण उघडल्याबरोबर सुगंध इतका जबरदस्त आलाय, दिसायला अगदी सुंदर दिसते. तांदूळ मोकळा सळसळीत झालाय. जी ग्रेव्ही भाजी तयार केली होती तिचा फ्लेवर अप्रतिम होता. आणि पाहू शकतात बिर्याणी सर्व करताना झारा असा कडेने टाकायचा, म्हणजे छान आपल्याला बिर्याणीचे लेअर सर्व करता येतात. मोठमोठ्या हॉटेल रेस्टॉरंट्सच्या चवींनासुद्धा मात देईल इतकी जबरदस्त ही मशरूम पनीर बिर्याणी झाली होती. सर्व करताना इथे मी छान रायता सर्व केला आहे, सोबत दही आहे. दही थोडं पातळ केलं होतं, त्यामध्ये साखर, मीठ, चाट मसाला, कोथिंबीर, थोडंसं लाल तिखट, त्यानंतर चिरलेली काकडी, टोमॅटो आणि उभा चिरलेला कांदा घातला होता. हा रायता खूप छान लागतो या बिर्याणीसोबत. आणि ही आपली मस्त फ्लेवरफुल, कलरफुल, चमचमीत अशी मशरूम पनीर बिर्याणी. तर बिर्याणी तयार करताना आपण बिर्याणी मसाला वापरला नाही आहे, जास्त खडे मसाले वगैरे सुद्धा वापरले नाही आहेत, तरी चवीला अप्रतिम लागते. एकदा तुम्ही बनवून तर पहा. पनीर अगदी ज्युसी होतं, अजिबात चुई झालं नाही. मशरूमसुद्धा छान शिजलं होतं. ग्रेव्हीमध्ये आपण याला 60-70% शिजवतो, त्यानंतर वाफेमध्ये दममध्ये ते अजून छान शिजलं जातं. तर ही चमचमीत मशरूम पनीर बिर्याणी तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा. नक्कीच तुम्ही परत परत बनवाल, इतकी जबरदस्त आहे. काही कमी नाही, काही जास्त नाही, चवी परफेक्ट आहे, मीठ मसाले अतिशय सुंदर ही बिर्याणी झाली होती. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.